माननीय शिरीष चव्हाण पक्षाचे नेते यांनी माझ्याशी आणि पक्षाचा कोणता संबंध नसल्याचं पत्र व्हॉट्सअपला टाकलेलं आहे, माझ्याकडे अद्याप आलेलं नाही. पण मी पण त्या पत्र आल्यानंतर मी दोन दिवसापूर्वीपासून माझा राजीनामा तयार ठेवलेला होता. तो तातडीने मी त्यांना माझा राजीनामा, पक्षाचा पदाचा राजीनामा अधिक पक्षाचा राजीनामा मी त्यांच्याकडे पाठवलेला आहे आणि राजगडला पण पाठवलेला आहे. खऱ्या अर्थाने गेले दीड वर्ष मी मनसेच्या कोणत्याही कार्यक्रमाला, कोणत्याही मेळाव्याला, जिल्ह्यातील कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित राहत नव्हतो. पण मनसेचं लेबल माझ्या पाठीमागे असल्यामुळे कोणत्याही प्रेस घेतल्या, कोणतेही मी कार्यक्रम घेतले की पत्रकार मनसेचे परशुराम उपरकर सरचिटणीस टाकत होते. पण मी माजी आमदार म्हणून अशा प्रकारचं टाकण्याचं अनेक वेळा विनंती करत होतो. परवाचंही जे पंचवीस तारखेचं आंदोलन आपण घेतलेलं आहे ते माजी आमदार आणि ज्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत त्या माजी पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते म्हणून ते आम्ही आंदोलन पंधरा तारखेचं करत आहोत. खऱ्या अर्थाने गेले अनेक दिवस हा विषय चालू होता. मधल्या काळात हे शिरीष चव्हाण माझ्या येऊन भेटून गेले होते. त्यांना माझी जी अडचण, माझे जे प्रश्न त्यांना मी सांगितले होते नेते म्हणून. पण आज कोणताही निर्णय होत नाही आहे. ज्या मधल्या काळात निरीक्षक नेमले गेले, ज्या निरीक्षकांनी आपल्या गावात शाखा काढू शकत नाहीत किंवा आपल्या गावात तिथे माणसं देऊ शकत नाहीत, असे निरीक्षक या ठिकाणी पाठवून त्या निरीक्षकांनी जी राजसाहेबांनी पदाधिकारी काढले त्यांनाच परत पदं दिली. ती पदं दिल्यामुळे जिल्ह्यातल्या जवळजवळ पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी होऊन ऐंशी टक्के पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. ते पक्षाचे पण दिले आणि सदस्याचे पण दिले. हे दिल्यानंतर यांची एक बैठक मी घेतली, मग काहीतरी होण्याच्या दृष्टीने. पण त्या बैठकीमध्ये पण पक्षाच्या सर्वच असलेल्या राजीनामे दिल्याची नाराजी होती की आपण पक्ष या ठिकाणी राहणारच नाही, उपरकर साहेब तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू, पण पक्षाच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला लावू नका. आणि म्हणूनच अठरा रोजी सर्व ह्या जिल्ह्यातील राजीनामे दिलेल्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या असलेले पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते यांच्यासोबत एक मेळावा कुडाळ येथे घेण्याचं त्यांनी त्याचवेळी ठरवलं आहे. ज्या दिवशी हा मोर्चा आपला हा कार्यक्रम आंदोलन ठरव ठरलेलं त्या दिवशी ते ठरलेलं आहे. त्यामुळे पक्षाने माझी हकलपट्टी केली असेल किंवा माझा पक्षाशी संबंध ठेवू नका असेल, पण मी मात्र पक्षाला प्रामाणिकपणे काम केलं होतं.
पक्षाला माझ्या आजारपणानंतर पण मी उठून सहा महिन्यांनी भयंकर आजार, मी मरणातून वाचलो होतो, भयंकर आजार होता. त्या आजारातून उठल्यानंतर पण सहा महिन्यांनी मी पक्षाच्या कामाला लागलो होतो. पण काही पदाधिकारी पक्षाचं काम करत नव्हते, त्यांनाच परत नेमल्यामुळे माझ्या मनामध्ये पण नाराजी होती. आणि नाराजीमुळेच आज त्यांनी जो निर्णय घेतला तो चांगला निर्णय घेतला आणि पौष महिन्यात निर्णय घेतला. आता पौष महिना उद्या संपेल, चांगला निर्णय काही कार्यकर्ते सांगतील तो निर्णय आम्ही करू आणि त्यातून कार्यकर्ते आणि आम्ही जिल्ह्यातल्या जनतेशी नाळ असलेली जिल्ह्यातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.